हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. उद्या आपल्याकडे नारळी पौर्णिमा आहे. तर मी आज नारळाच्या हे करते, वड्या करते. आम्ही कापं बोलतो, मी वड्या करते. इथे मी एक नारळ किसून घेतलेला आहे. हा 1.5 कप याचा असा चोवणी घालायला आहे. 1.5 कपाला मी एक, हाच 1.5 कप आहे आणि याला मी 1 कप खोबरं साखर घेतलेली आहे. आणि इथे मी अर्धा लिटर दूध गरम करत ठेवलं आहे. तो चांगला आटवून आटवून त्याचा पाव लिटर करणार आहे आणि तो दूध घालणार आहे. मी आता इथे 2 चमचे आपल्याला तूप टाकायचं आहे, अगदी छोटे 2 चमचे. जरा तूप आपल्याला लागणार आहे, पण ते नंतर. आम्ही हे तूप तापला की ह्याच्यामध्ये हे टाकणार आहे. मी खोबरं असं सोलून बिलून घेतलेलं नाही, आपल्या ह्याच्या पण छान होतात. आणि असं आपल्या कुठे असं वाटला तर आपल्याला काढायचं आहे. थोडंसं मी असं भाजून घेते, असं अगदी जरासं, त्याला सुकं सुकं नाही करायचं आहे, त्याचं मॉइश्चर फक्त जरासं हे करून घेते. आपण दूध असं घालण्यापेक्षा ना असं आटवलं ना ते छान होतं, पटकन आपल्याला त्याच्यामध्ये होऊन जातं. तर हे असं मी चांगलं म्हणजे मी जवळजवळ 15-20 मिनटं गॅसवरच ठेवलेलं आहे. तर मी चांगलं ह्याला हे करून घेते. तर मी मोठा चमच घेते आणि मोठा चमच घेते. आपल्याला ही प्रोसेस आपल्याला पटापट करायची. आपल्याला हे करायला ना जाड बुडाचंच असा पॅन किंवा अशी कढई वगैरेच घ्यायची आहे. आता मी पूर्ण साखर ह्याच्यामध्ये घातली. आपण एकत्र हे सगळं घातलं ना तरी हलवलं तरी चालतं, पण थोडं याचं मॉइश्चर हे केलं ना, असं सुकं केलं ना की त्याच्या असं. आता मी ह्याच्यामध्ये साखर घालते पूर्ण. बघते मला आता किती लागते ती. 1 कप पूर्ण घातली, तर 2 कपाला मी 1 कप साखर घातली. तुम्हाला कितपत गोड पाहिजे त्याच्यावर आपल्यावर अवलंबून आहे. तर साखर आपली विरघळली की मी दूध घालणार आहे. असे थोडंसं ना, ह्या थोडंसं ही प्रोसेस आपल्याला मोठ्या गॅसवर करायची आहे आणि मग आपल्याला मीडियम गॅस करायचा आहे. कधी कधी आपण लक्ष द्यायचं, आपलं खोबरं किसताना हे असे ह्याचे करवंटीचे असे हे जातात, त्याच्याकडे आपल्याला थोडं लक्ष द्यायचं आहे. इथे मी दूध गरम केले चांगलं. आपण दूध पहिलं गरम का करत ठेवायचं आहे, आटला तर इथे वेळ लागणार नाही, म्हणून आपल्याला दूध पहिलंच, दूध नाही घातला तर आपल्याकडे मलई असेल तरी पण चालेल. ह्याच्या छानच ह्याची चव अगदी वेगळीच असते, छान असते. आपल्याला 1 कप तरी दूध टाकायचा त्याच्यामध्ये.
तर मी पूर्ण अर्धा लिटर दूध, अर्धा लिटरचं जवळजवळ मी पाव किलोच केलं आहे, तर पूर्ण टाकणार आहे. टाकताना जरा लक्ष द्यायचं. ह्या एकदम खुटखुटीत होत नाहीत पण सॉफ्ट होतात, म्हणून आपल्याला दूध टाकायचं. असं अशी कुटकुटीत नाही होणार पण अशी अगदी मऊ मऊ होणार अशा, म्हणून आपल्याला थोडंसं दूध टाकायचं आहे. बघा मी गरम करून घेतलं म्हणून दूध पटकन आटलं. तुम्ही अर्धा लिटर फक्त असं टाकलात कच्चं तर ते पटकन आपल्याला हे होणार नाही. तर आता आपल्याला पूर्ण हे मोठ्या गॅसवर प्रोसेस करायचे, नंतर बारीक गॅस करायचे. चांगलं आटेपर्यंत मोठा गॅस ठेवायचा आहे, नंतर आपल्याला बारीक करायचं आहे. हे बघा तसं माझं एवढं घट्ट होत आलं, तरी पण आपल्याला अजून याच्यामध्ये 10-15 मिनटं जातील. आपल्याला गॅस मी अजून बारीक केलेला नाही. आपल्याला पूर्ण असं होत आला की आपल्याला गॅस बारीक करायचा आहे, नाही तर आपल्याला लवकर होणार नाही. चांगलं तर चांगलं अजून त्याला खूप असं म्हणजे आपल्याला असं वाटेल की माझा आता ना हे हलवताना असा माझा चमचा हलत नाही आहे, तेव्हा आपल्याला हे झालं म्हणून समजायचं. असं पलटी करता येणार नाही, तेव्हा आपल्याला हे ताटामध्ये काढायचं आहे. हे सगळं होईपर्यंत आपल्याला ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. हे बघा हा मी एवढा याचा गोल ताट घेतलेला आहे, असा पसरट नाही, त्याला मी तूप लावून घेते. ही आपल्याला तयारी पटापट करून ठेवायची. ही प्रोसेस, शेवटची प्रोसेस आपल्याला पटापट करायची आहे, वेळ न घालवता. मग ह्याला सगळ्याला आपल्याला तूप लावून ठेवायचं आहे. अजूनही आपल्याला खूप वेळ लागेल, 10-15 मिनिटं लागेल. आपल्या चमच्याने हलत नाही असं वाटेल तेव्हा आपल्याला काढायचं आहे, कारण काय आपण त्याच्यामध्ये दूध घातलेलं आहे, दुधाचं लवकर ते हे होत नाही. चला, अजून 10 मिनिटं तरी मला चांगला हलवावं लागेल. मी आता गॅस मिडियम केला आहे. मी मगाशी दूध आटेपर्यंत फुल गॅसवरच पूर्ण त्याला हलवलेलं आहे. आपली कढई सोडेल तेव्हाच आपल्याला ते ताटामध्ये काढायचं आहे. हे बघा, हे आता माझ्या कढईने पूर्ण सोडलेलं आहे. हे बघा चांगला त्याचा असा गोळा झालेला आहे. आपल्या कढईने पूर्ण सोडलं की आपल्याला समजा आपल्याला हे झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये वेलची टाकते, असं वेलची टाकते आणि आता या ताटामध्ये आपण आता काढून घेऊया. ही प्रोसेस आपल्याला आता पटापट करायची. मी गॅस बंद केलाय, ह्या ताटामध्ये काढून घेते.
आपल्याला पटापट असं थापायचं आहे ते. असं सगळं असं चमच्याने आपल्याला ह्याला सगळं लागले म्हणून आपल्याला हे थापलं जात नाही, म्हणून आपल्याला असं थोडंसं ह्याला तूप लावायचं.
आई, पाणी ठेव ना.
आपल्याला असं पटापट थापायचं आहे. असं पटापट थापायचं. मी आता वाटीने थापते जरा. मी अशा आता पूर्ण थापून घेतले. मी ना इथे बदाम आणि पिस्त्याचे काप केलेले आहेत. आपल्याला गार्निशवर टाकायचे, टाका नाही टाकला तरी काय हरकत नाही, पण छान दिसतात. असं आपल्याला हे असे थोडे थोडे असे काप टाकायचे. जे गरम आहे तोपर्यंतच टाकायचे, नंतर ह्याला लागणार नाही. आणि परत आपल्याला वाटीने हे करायचं आहे, नाहीतर ते वरच्यावर राहतील. म्हणून आपल्याला परत वाटीने त्याला दाबून टाकायचं आहे खाली. ओले आहेत तोपर्यंतच टाकायचे. असं मी हा गोल आकार केलेला आहे. हे बघा, मी जवळून दाखवते. मी हा असा गोल आकार केलेला आहे. असं मस्तपैकी गोल आकार केलेला आहे. आणि साईडला पण आपल्याला त्याची चांगली हे करून घ्यायची. आणि आता सुरीला थोडंसं तूप लावून आपल्याला त्याला असं पहिलं मधोमध हे करायचं. असं असं जास्त नाही त्याला ओढायचं, पण नंतर आपल्याला त्रास होणार नाही. म्हणून आपल्याला थोडंसं हे त्याला चीर मारून ठेवायची. तुम्हाला किती मोठ्या पाहिजेत, किती काय पाहिजे, चौकोनी पाहिजेत, गोल पाहिजे, कोणत्याही आकाराच्या तुम्ही करू शकता. असं काय नाही वड्याच पाडल्या पाहिजेत. खोबऱ्याच्या याचे नारळ जसे आपण गोल लाडू बनवले तरी छान लागतात, पण आपण असे असं वडी तयार करूया. असे मी छोट्या छोट्याच केले. आता मी हे जवळजवळ रूम टेम्परेचरला 4 ते 5 तास असं रूम टेम्परेचरला ठेवून घेणार आहे. नंतर आपण वडी कशी निघते ती बघूया. हे बघा, ह्या माझ्या नारळ वड्या झाल्या. मी 4 ते 5 तासाने मी ह्या काढल्या. आणि अशा बघा, आपण ह्या दूध घातलेल्या वड्या खुटखुटीत अशा होत नाहीत, अशा सॉफ्ट होतात. तुम्ही बोला एकदम कडक होतील तर नाही, एकदम सॉफ्ट आणि मऊ, तोंडात घातल्यानंतर एकदम छान वाटतात आणि टेस्ट पण वेगळी येते. म्हणून अशा तुम्ही दूध घालून अशा नारळवड्या करून बघा. हे बघा, एकदम छान आणि निघतात पण छान. असं नाही की बाबा निघणार नाहीत काय नाही, अशा मस्त अशा झालेल्या आहेत अशा.
तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा छान अशा झालेल्या आहेत. हे बघा, इथे पण मी ताटात ठेवल्या आहेत. मी ह्या काढायला तुम्हाला, हे बघा, अशा मी ह्या बाकीच्या काढल्या नाहीत, मी फक्त दाखवायला थोड्याशा काढल्या. तर आपण अर्धा लिटर दूध घालून तुम्ही एकदा ही अशी वडी एकदम चविष्ट लागते, एकदम छान लागते अशी. आणि आपण साध्या करतो त्या अशा कुरकुरीत होतात, पण ह्या सॉफ्ट होतात, कारण का ह्या पटकन तुटतात. हे बघा, अशा ह्या पटकन तुटतात. हे बघा, अशा पण चिटकत नाहीत, अशा ताटाला चिटकून अशा राहत नाहीत, अशा पटकन निघतात. तर मला माझी नारळवडी कशी वाटली, नारळी पौर्णिमेची, रक्षाबंधनची ही डिश कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, काही कमेंट असेल तर सांगा आणि बेल बटनला क्लिक करा. चला, माझा आता व्हिडिओ थांबवते आणि मी अजून याला सेट करायला ठेवते. 3-4 तास झाले, पण मला असं वाटतंय की ठेवावं रात्रभर. तर चला, चला, बाय बाय.